वाडेगाव परिसरात एकवीस जून रोजी रात्री चोरट्यांनी तीन घरांमध्ये चोरी करून एका घराबाहेर उभी असलेली मोटारसायकल लंपास केली. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव परिसरात पुन्हा एकदा चोरट्यांचा उच्छाद पाहायला मिळाला आहे. एकवीस जूनच्या रात्री पल्हाडे लेआउटमधील तीन घरांमध्ये चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी केली. विशेष म्हणजे एका घरासमोर उभी असलेली मोटारसायकल ही चोरून नेण्यात आली आहे. पिंपळखुटा तालुका पातूर येथील सुभाष सहदेव दांदडे सध्या पल्हाडे लेआउटमध्ये वास्तव्यास आहेत. त्यांनी बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार एम एच तीस ए यू बावन्न झिरो नऊ या क्रमांकाची मोटारसायकल त्यांनी रात्री घराबाहेर उभी केली होती, परंतु सकाळी उठून पाहिले असता मोटारसायकल गायब असल्याचे लक्षात आले. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. घटनेचा अधिक तपास police head constable Prashant Doiphode करीत आहे. या घटनेमुळे पल्हाडे लेआउट आणि वाडेगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी रात्रपाळीसाठी पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला अटक करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. दरम्यान परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.